अकोले तालुक्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी उलथापालथ होणार. पंचायत समितीचे माजी उपसभापती मारुती मेंगाळ यांनी घेतलेला राजकीय निर्णय सध्या चर्चेचा विषय ठरलाय. उद्या दुपारी 2 वाजता ठाणे येथे आपल्या समर्थकांसह शक्ती प्रदर्शन करत मारुती मेंगाळ हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याची खात्रीशीर माहिती समोर आली आहे. यासाठी जोरदार तयारी सुरू असून उद्या सकाळी वसंत मार्केट अकोले, नंतर इगतपुरी, पिंपरी फाटा आणि शेवटी ठाणे असा कार्यकर्त्यांचा प्रवास ठरवण्यात आला आहे. उद्याच मारुती मेंगाळ यांचा शिंदे गटात प्रवेश होणार असल्याची माहिती आहे. मारुती मेंगाळ हे नाव पक्षांतरासाठी परिचित झाले. अनेक पक्षांतून फेरफटका मारल्यानंतर आता शिंदे गटात प्रवेश होत असल्यानं आगामी निवडणुकांमध्ये अनेक समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार मारुती मेंगाळ यांच्यासोबत काही दिग्गज नेतेही बंडखोरी करणार असल्याची माहिती मिळते. मारुती मेंगाळ यांचा पक्षप्रवेश म्हणजे केवळ राजकीय हालचाल नाही, तर आगामी निवडणुकांचं नवं गणित, ज्याचं थेट परिणाम तालुक्याच्या राजकीय समीकरणावर होणार आहे. मेंगाळ यांच्या या निर्णयामागे नेमकी काय रणनीती आहे, कोणते नेते त्यांच्यासोबत बंडखोरी करणार आणि शिवसेनेच्या गोटात याचा काय परिणाम होणार, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.